मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत लेखिका कॅरोल ड्वेक यांच्या इंग्लिश पुस्तकाची समरी. पुस्तकाचे नाव आहे Psychology of success, म्हणजेच मराठीमध्ये यशाचे नवे मानसशास्त्र.
Mindset.
प्रत्येक माणूस अगदी अद्वितीय आणि इतरांपेक्षा वेगळा असतो. म्हणूनच आपले अनुभव देखील एकमेकांपासून खूप वेगळे असतात. अगदी आपल्याला एकसारख्या समस्येला सामोरे जावे लागले तरी, जसे की एखाद्या कठीण परीक्षेत पास होण्यासाठी तयारी करणे, तरीही आपण आपल्याच पद्धतीने त्यातून जातो. मग असे का होते की काही लोक एखाद्या आव्हानावर मात करून प्रगती करतात, तर काही त्याच्यासमोर हार मानून तिथेच थांबतात? तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या पुस्तकात आहे. तुम्हाला समजेल की तुमचा मानसिक दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे. यात तुम्हाला वेगवेगळ्या मानसिकता असलेल्या लोकांचे जीवन कसे असते याची झलक पाहायला मिळेल. याप्रमाणे तुम्ही तुमच्या स्वतःच्या मानसिक दृष्टिकोनाबद्दल जाणून घ्याल आणि गरज पडल्यास स्वतःला कसे बदलता येईल हेही समजाल. तर चला सुरुवात करूया. चॅप्टर नंबर फर्स्ट आहे the mindset. आपल्यासारखी एकही कार्बन कॉपी संपूर्ण जगात नाही. काही शारीरिक वैशिष्ट्यामुळे आपल्यामध्ये फरक असतो, ज्यामुळे आपण एकमेकांपासून वेगळे बनतो. दुसरीकडे काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की लोकांचा मानसिक दृष्टिकोन त्यांच्या लहानपणी कसा सांभाळ केला होता त्यावर अवलंबून असतो. त्यांना त्यांच्या जीवनात कोणत्या प्रकारच्या वातावरणाचा आणि आव्हानांचा सामना करावा लागला आणि ते एखाद्या गोष्टीकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात. तर या दोघांपैकी कोण बरोबर आहे? तर उत्तर आहे दोघेही. हे दोन्ही घटक एकत्रच कार्य करतात. आता तुम्ही स्वतःला कसे पाहता हे तुम्हाला तुमची जडणघडण चांगली किंवा त्यात बिघाड पण होऊ शकतो. हे ऐकायला विचित्र वाटू शकते, परंतु हे अगदी खरे आहे. काही लोकांना वाटते की ते खूप हुशार आणि स्मार्ट आहेत आणि त्याबद्दल त्यांना अजिबात शंका नसते. याला स्थिर किंवा पक्की मानसिकता आणि इंग्लिशमध्ये फिक्स्ड माइंडसेट असे म्हणतात. या लोकांचा विश्वास असतो की आपण सगळे एक विशिष्ट बुद्धिमत्ता पातळी आणि मर्यादित क्षमता घेऊन जन्माला येतो आणि ती कमी जास्त केली जाऊ शकत नाही. त्यांची मानसिकता एका प्रकारे दगडामध्ये कोरलेली असते, जिथे ते स्वतःला बदलायला इच्छुक नसतात. हे त्यांच्यात एक खोल इच्छा निर्माण करते. हे लोक प्रत्येकाला हे सिद्ध करू इच्छितात की ते किती स्मार्ट आहेत. लेखिकेने हा मानसिक दृष्टिकोन अनेक लोकांमध्ये पाहिला आहे, जे त्यांच्या शिक्षण आणि करिअर आणि नातेसंबंधामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना वाटते की प्रत्येक परिस्थिती स्वतःला स्मार्ट सिद्ध करण्याची एक संधी आहे आणि जर ते असे करू शकले नाहीत तर ते स्वतःला अपयशी मानू लागतात. या सगळ्यांपेक्षा वेगळा एक मानसिक दृष्टिकोन आहे.
तो म्हणतो की प्रयत्नांच्या माध्यमातून स्वतःला बदलता येते. याला वाढ होणारी मानसिकता किंवा इंग्लिशमध्ये Growth Mind set असे म्हणतात. असे तेव्हा होते जेव्हा तुम्हाला वाटते की ज्या गुणांसह तुम्ही मोठे झालात त्यामुळे तुम्ही एका टप्प्यावर अडकून बसले आहात, म्हणून तुम्ही मोठ्या आवडीने आणि उत्साहाने स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करता, कारण तुम्हाला माहीत असते की तुम्हाला अजून खूप काही शिकायचे आहे. या लोकांचा विश्वास असतो की कम जन्मजात प्रतिभा अशी काहीच गोष्ट नसते आणि कोणतीही गोष्ट प्रयत्न आणि सातत्यपूर्ण सरावाद्वारे साध्य केली जाऊ शकते. चॅप्टर नंबर दोन आहे इनसाइड the mindsets. जेव्हा तुमची मानसिकता स्थिर असते तेव्हा तुम्ही प्रयत्न करण्याला एक फिजूल गोष्ट मानता, कारण तुमची विचारसरणी लवचिक नसते आणि तुम्ही फक्त हे मानता की तुम्ही खूप स्मार्ट आहात किंवा अजिबात स्मार्ट नाहीत. पण जर तुम्ही ग्रोथ मानसिकता असलेले असाल तर तुम्हाला असते की प्रयत्न करणे हेच तुम्हाला स्मार्ट बनवते. यात तुमचा उद्देश कोणाला काही सिद्ध करणे नसतो, तर तुमचे लक्ष हे स्वतःला सातत्याने सुधारत राहणे असते. जरी ही मानसिकता फक्त एक विश्वास प्रणाली असली तरी ती खूप शक्तिशाली असते. लेखिका कॅरोल ड्वेक यांनी हाँगकाँग विद्यापीठात एक प्रयोग करण्याचा निर्णय घेतला. या विद्यापीठात शिक्षणासाठी इंग्रजी भाषेचा वापर केला जातो. अर्थात काही विद्यार्थी असे होते जे ही भाषा चांगल्या प्रकारे समजत नव्हते. जेव्हा त्यांना एका सर्वेक्षणात विचारले की जर त्यांना इंग्रजी भाषा कौशल्ये सुधारण्यासाठी एक कोर्स ऑफर केला गेला तर ते तो कोर्स करण्यासाठी इच्छुक असतील का? ज्या विद्यार्थ्यांनी होय असे उत्तर दिले त्यांच्याकडे ग्रोथ मानसिकता होती. त्यांचा विश्वास होता की काहीतरी शिकून किंवा स्वतःला बदलून तुम्ही अधिक स्मार्ट होऊ शकता. दुसऱ्या बाजूला ज्यांची पक्की मानसिकता म्हणजे Fixed Mind set होते त्यांनी त्या कोर्समध्ये अजिबात स्वारस्य दाखवले नाही आणि त्यांचे उत्तर नाही असे होते. त्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धिमत्तेची एक पातळी असते आणि ती बदलण्यासाठी काहीही करता येत नाही. जेव्हा मेंदूच्या लाटांचा विषय येतो तेव्हा ही पक्की मानसिकता आणि ग्रोथ मानसिकता असलेल्या लोकांमध्ये भिन्न पॅटर्न आढळले आहेत. कॅरोल ड्वेक यांनी कोलंबिया विद्यापीठाच्या प्रयोगशाळेत काही लोकांच्या ब्रेन वेव्हजचा अभ्यास केला आणि हे समजून घेण्याचा प्रयत्न केला की वेव्हज कोणत्या ठिकाणी वाढतात किंवा त्यात काही बदल होतो का. त्यांच्या टीमने काही सहभागी सदस्यांना विचारले आणि त्यांच्याकडे वेव्हजचे मापन केले गेले तेव्हा त्यांना सांगितले होते की त्यांचे उत्तर बरोबर किंवा चुकीचे होते. ज्यांची पक्की मानसिकता म्हणजे Fixed Mind set होते त्यांच्या ब्रेन वेव्हजमध्ये फक्त जेव्हा हालचाल दिसली जेव्हा त्यांना त्यांच्या उत्तराचे मूल्य सांगितले गेले. दुसऱ्या शब्दात ते प्रयोगशाळेत उपस्थित लोकांना सिद्ध करू इच्छित होते की ते किती स्मार्ट आणि बुद्धिमान आहेत.
पण जेव्हा त्यांना अशी माहिती दिली गेली ज्याद्वारे ते काही शिकू शकतात, तेव्हा त्यांच्या वेव्हजने काहीच स्वारस्य दाखवले नाही. म्हणजेच त्यांनी चुकीचे उत्तर दिल्यावर त्यांनी योग्य उत्तर शिकण्याचा प्रयत्न केला नाही. जेव्हा ग्रोथ माइंडसेटच्या लोकांचा अभ्यास केला गेला, तेव्हा टीमने पाहिले की त्यांना नवीन माहिती मिळाल्यावर ती जाणून घेण्याची आवड होती. ते विद्यार्थी समजून होते की शिकणे त्यांना पुढे जाण्यात आणि प्रगती करण्यास मदत करेल. पण Fixed Mind set असलेले लोक आव्हानांचा सामना करण्यास टाळतात. ते नेहमीच त्यांच्या आराम क्षेत्रात राहणे पसंत करतात आणि त्यांच्या आत्मविश्वासाला अशाच गोष्टी करून वाढवतात ज्या ते सहजपणे आणि चांगल्या प्रकारे करू शकतात. ते स्वतःला सर्वात वरचा आणि उत्तम समजतात, कारण त्यांना वाटते की त्यांच्या ज्ञान आणि प्रतिभेमध्ये काही शिकण्याची आवश्यकता नाही. त्यांना असे वाटते की ते सर्व काही आधीच जाणतात आणि शिकण्याची कोणतीही गरज नाही. असे लोक मेहनत करण्यास आणि जोखीम घेण्यास पसंत करीत नाहीत. त्यांची विचारसरणी अशी असते की जर एखाद्या गोष्टीत प्रयत्न करण्याची गरज आहे, तर याचा अर्थ तुम्ही त्या गोष्टीत चांगले नाहीत आणि त्यामुळे त्यात बेकारचे प्रयत्न करण्याचे काहीच कारण नाही. त्यांच्या मते त्यांच्याकडे पूर्ण कौशल्य आहे किंवा पूर्णपणे नाही, त्याशिवाय दुसरे काहीच नाही. Growth Mind set असलेल्या लोकांसाठी ते स्वतःला असेच प्रश्न विचारतात. त्यामुळे ते आव्हान स्वीकारण्यास तयार असतात. त्यांना माहीत असते की अपयश आले तरी ते त्या अनुभवातून काहीतरी शिकतील. ग्रोथ माइंडसेटचे लोक अपयशामुळे दुःखी होतात, पण ते त्या अपयशाला स्वतःला तोडण्यासाठी कारण मानत नाहीत. त्यांना वाटते की यावेळी अपयश आले आहे, काही हरकत नाही, मी माझ्या चुका सुधारून पुन्हा प्रयत्न करेन व पुढील वेळेस नक्कीच यश मिळवेन. ते अपयशाला एक संधी मानतात आणि त्यातून धडा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. नेक्स्ट चॅप्टर नंबर तीन आहे The Truth About Ability and Accomplishment. Fixed mindset असलेल्या लोकांची अभ्यास करण्याची पद्धत काही अशी आहे की ते स्वतःला त्यांच्या पुस्तकं आणि नोट्स वाचतात. जर त्यांना काही संकल्पना समजली नाही तर ते ती संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करीत नाहीत, उलट ते ती पाठ करू लागतात. आता जर त्यांना कमी गुण मिळाले तर ते मान्य करतात की त्यांचे डॉक्टर होण्याचे स्वप्न तिथेच संपले आहे. ते याच गोष्टीवर ठाम राहतात की त्यांच्याकडून जेवढे होऊ शकले तेवढे प्रयत्न त्यांनी केले, त्यामुळे अजून मेहनत करण्याने काही होत नाही. त्याचवेळी Growth Mind set असलेल्या विद्यार्थ्यांनी फक्त परीक्षा पास करण्यासाठी अभ्यास केला नाही, तर त्यांनी त्या कोर्सला समजून घेण्याचा प्रयत्न केला. ते संकल्पना समजून घेतात आणि अंधाधुंद पाठ करत नाहीत. जेव्हा त्यांना कमी गुण मिळतात तेव्हा ते त्याला प्रेरणा म्हणून घेऊन अधिक मेहनत करून अभ्यास करतात. हे आणखीन एक प्रमाण आहे की योग्य मानसिकता आणि योग्य शिकवणीमुळे कोणीही उत्कृष्ट कामगिरी करू शकते.
लॉस एंजेलिसमधील गारफील्ड हायस्कूल ही सर्वात वाईट शाळा होती. तेथील शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि प्रेरणेची कमतरता होती. परंतु तिथे ग्रोथ माइंडसेट असलेले दोन विशेष शिक्षक होते, ज्यांनी विचार केला की तेथील विद्यार्थी कॉलेज लेव्हलचे कॅल्क्युलस शिकू शकतात. त्या दोन्ही शिक्षकांची नावे होते जेमी एस्कॅलेंटे आणि बेंजामिन जिमेन्ज. त्यांनी मुलांना फक्त कॅल्क्युलस शिकवलेच नाही, तर त्यांना गणितात राष्ट्रीय स्तरावर सर्वात टॉपवर पोहोचवले. आपल्या ग्रोथ माइंडसेटमुळे जेमी आणि बेंजामिन यांनी मुलांना अभ्यास करण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी मुलांना सांगितले की ते स्वतःला अपयशी समजू नयेत आणि मेहनत आपल्याला काहीही साध्य करण्यासाठी सक्षम बनवते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या टीचिंगला सिरियसली घेतले आणि वर विश्वास ठेवण्याची मानसिकता स्वीकारली की त्या की ते त्या परीक्षेत यशस्वी होऊ शकतात. आणि शेवटी तसंच घडलं. त्यांनी इतकं चांगलं प्रदर्शन केलं की त्यांना त्यासाठी पुरस्कार देखील दिला गेला. तर हे आपल्याला काय शिकवते? विद्यार्थ्यांना बुद्धू किंवा स्टुपिड असे लेबल देणे त्यांना अभ्यासापासून थांबवते. पण जेव्हा या दोन्ही शिक्षकांनी मुलांना शिकवायला सुरुवात केली, तेव्हा त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना मूर्ख मानले नाही, तर या असाधारण शिक्षकांनी त्यांना प्रेरित करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा शोध लावला. त्यांनी मुलांवर विश्वास दाखवला आणि याच विश्वासाने मुलांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवले आणि शेवटी असे परिणाम समोर आले ज्याची या दोन्ही शिक्षकांशिवाय कोणालाही अपेक्षा नव्हती. चॅप्टर नंबर चार आहे Sports: the Mindset of a Champion. जर तुम्हाला खेळामध्ये रस असेल तर तुम्ही हे वाक्य अनेक वेळा ऐकले असेल की तो एकदम नैसर्गिक आणि प्रतिभावान खेळाडू आहे. आधी तुमचे विचार असेच असतील की असे म्हणण्यात काहीही चुकीचे नाही. खरेच काही लोक असामान्य प्रतिभेसह जन्म घेतात, जणू ते महान क्रीडापटू होण्यासाठीच जन्माला आले आहेत. पण आता जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचले आहे तेव्हा तुम्ही याला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागाल. शारीरिक गुणधर्म जसे चांगली उंची, लांब पाय वगैरे तुम्हाला काही फायदे नक्कीच देतात, परंतु ही फक्त तुमची मानसिकताच आहे जी तुम्हाला दूरपर्यंत नेऊ शकते. बिली बीनसाठी असे म्हणतात की तो देखील एक नैसर्गिक प्रतिभावान व्यक्ती आहे. जेव्हा तो शाळेत होता तेव्हा तो खेळामध्ये खूप सक्रिय होता. बास्केटबॉलमध्ये तो व्हॅल्युएबल प्लेयर होता आणि फुटबॉलमध्ये क्वार्टरबॅक. बेसबॉलमध्ये तो सर्वात उत्कृष्ट हिटर होता. त्याच्याकडे सर्व काही होते शिवाय चॅम्पियनची मनोवृत्ती.
लीची मनोवृत्ती इतकी कठोर होती की त्याला वाटायचे की त्याचे जन्मजात टॅलेंट त्याला सर्वात अनोखा खेळाडू बनवेल. पण जसजसे तो मायनर लीगपासून मेजर लीगकडे जात गेला, तसतसे त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवणे त्याला कठीण जाऊ लागले. जेव्हा आपण त्याच्याकडून एखादी चूक होत होती तेव्हा त्याला खूप राग यायचा. आणि तो त्या स्ट्रेसला हाताळू शकत नव्हता. त्याने स्वतःचा राग दुसऱ्या लोकांवर काढण्यास सुरुवात केली. तो त्याच्या कठोर मानसिकतेमध्ये इतका गुंतून गेला की त्याने आपल्या समस्याचे समाधानच करू शकला नाही. तो सुद्धा हाच विचार करायला लागला की जर त्याच्याकडून काही चूक होत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की तो नैसर्गिक प्रतिभावान खेळाडू नाही. त्याला असे वाटायचे की प्रयत्न आणि सराव फक्त त्यांच्यासाठी आहे जे कधीही उत्कृष्ट होऊच शकत नाहीत. दुर्दैवाने हीच मनोवृत्ती त्याचा पराभव आणि पतनाचे कारण बनला. बीन एक बीन एक उत्कृष्ट बेसबॉल खेळाडू तर होऊ शकला नाही, परंतु त्याऐवजी तो मेजर लीगमध्ये एक कार्यकारी अधिकारी बनला. या कामाच्या दरम्यान त्याला समजले की त्याच्यात एक मोठा दोष होता आणि तो म्हणजे त्याचा Fixed Mindset. लेनी डिक्स्ट्रा, जो पूर्वी त्याचा टीममेट होते, त्याने बीनला आपल्या चुकीची जाणीव करून दिली. लेनी एखाद्या नैसर्गिक टॅलेंटसह जन्माला आले नव्हते, परंतु जर त्यांची तुलना बीनसोबत केली तर बीनने सहजपणे लेनीला हरवले असते. परंतु बीनने पाहिले की लेनीच्या मानसिकतेमध्ये एका चॅम्पियनसारखी गुणवत्ता होती. लेनीने कधीही अपयशाला हार म्हणून नाही तर एक संधी म्हणून पाहिले, ज्यातून तो कितीतरी काही शिकू शकतो. लेनी अपयशाकडे एक सिग्नल म्हणून पाहत होते, ज्याचा अर्थ असा होता की त्यांना आणखी मेहनत करण्याची आवश्यकता आहे. यामुळे बीनला समजले की कितीही नैसर्गिक टॅलेंट असले तरी चुकीची मानसिकता असेल तर आपण कधीच चॅम्पियन बनू शकत नाही. आता आपण न्यूयॉर्क यांकीजबद्दल चर्चा करूया. अनेक लोकांना ही टीम आवडत नव्हती, पण तरीही खूप असे खेळाडू मान्य करतात की या टीममध्ये उत्कृष्ट स्पोर्ट्समन स्पिरिट होती. अकरा सप्टेंबर रोजी वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेल्या त्या भीषण हल्ल्यामुळे न्यूयॉर्कचे लोक शोकमग्न होते आणि त्यांना आशेच्या नवीन किरणांची आवश्यकता होती. न्यूयॉर्क यांकीजवर या घटनेचा खोलवर परिणाम झाला असला तरी त्यांनी आपली हिंमत राखली आणि एकामागून एक गेम जिंकत गेले. सर्वात शेवटी त्यांनी वर्ल्ड सिरीजमध्ये आपले स्थान मिळवले, ज्यांनी प्रत्येक न्यूयॉर्कवासियांच्या हृदयात उत्साह भरला. इतक्या वाईट परिस्थितीत, जेव्हा व्यक्तीची हिंमत पूर्णपणे तुटलेली असते, अशाही परिस्थितीत यांकीजने त्यांची आवड कायम ठेवली. त्यांनी पूर्ण उत्साह आणि हिमतीने खेळले, त्यांच्या लढाऊ आत्म्याला जिवंत ठेवले आणि उत्कृष्ट कामगिरीने सर्वांचे हृदय आणि मान-सन्मान जिंकले.
यावरून असे लक्षात येते की त्यांच्या व्यक्तिमत्वाची ताकद किती मोठी आहे. त्यांच्यात अतूट इच्छाशक्ती आणि सकारात्मक मानसिकता आहे. चॅप्टर नंबर पाच आहे Parents, Teachers and Coaches, Where do Mindsets come from? हे माहीत असूनही की आपले पालक, शिक्षक आणि शुभचिंतक यांना आपले चांगले व्हावे असेच वाटत असते, कधीकधी त्यांच्याकडून मिळणाऱ्या स्तुतीमुळे आपला श्वास गुदमरल्यासारखे वाटते. ते जे काही बोलतात त्याचा तुमच्या मनस्थितीवर परिणाम होतो आणि तो परिणाम उत्कृष्ट किंवा वाईट होऊ शकतो. लहान मुलं खूप संवेदनशील असतात आणि मोठे लोक त्यांना जे पण सांगतात ते त्यांच्या मनात आणि हृदयात खोलवर रुजतं. अनेक वेळा मुलं त्याचा वेगळाच अर्थ लावतात. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या मुलांना सांगितले की तू खूप हुशार आहेस, फारशा अभ्यासाशिवाय तुला इतके चांगले मार्क मिळाले. आता मुलं याचा अर्थ असा काढू शकतात की मला अभ्यासासाठी जास्त मेहनत करायची गरज नाही, कारण मेहनत करणे म्हणजे मी हुशार नाही. जेव्हा तुम्ही म्हणता की तू गोष्टींना पटकन समजून घेतोस, तू खूप स्मार्ट आहेस, तेव्हा मुलं विचार करतात की जर मी लगेच सर्व काही शिकणार नाही तर मला मूर्ख म्हटले जाईल. त्यामुळे लहानपणापासूनच आपली निश्चित किंवा फिक्स्ड मनोवृत्ती तयार होऊ लागते. म्हणूनच आपल्याला मुलांची प्रशंसा खूप विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक करावी लागते आणि प्रशंसा करायची असल्यास त्यांच्या मेहनतीची आणि कामाच्या प्रक्रियेची करा. उदाहरणार्थ, तुमच्या मुलाचे मार्क्स चांगले आले असतील तर तू खूप हुशार आहेस असे म्हणण्याऐवजी तू तू खेळण्याऐवजी अभ्यासासाठी वेळ दिलास आणि मेहनत केलीस त्यामुळे हे शक्य झाले आहे असे म्हणा. जर तुम्हाला लोकांमध्ये चांगल्या सकारात्मक मनोवृत्तीला प्रोत्साहन द्यायचे असेल तर तुम्हाला त्यांच्या मेहनतीची आणि प्रयत्नांची प्रशंसा करावी लागेल, त्यांनी मिळवलेल्या रिझल्टची नाही. तुमचे शब्द जप विचारपूर्वक वापरा, कारण तुम्ही समोरच्याला काय संदेश देत आहात ते महत्त्वाचे आहे. स्वतःला विचारा की तुमच्या बोलण्यामुळे कोणी प्रगती करू शकते का किंवा तुमच्या बोलण्यामुळे त्यांना असे वाटते का की तुम्ही त्यांच्या क्षमतेला जज करत आहात. तुम्ही कोणीही असाल, जसे की पालक, शिक्षक किंवा कोच असाल, एक लहान मूल जे विश्वास करू इच्छिते की त्याला जे काही साध्य करायचे आहे त्यासाठी मेहनत करण्यास प्रोत्साहित करा. त्यांना अपयशाकडे पराभव म्हणून पाहण्याऐवजी अजून एक शिकण्याची नवीन संधी मिळाली आहे असे बघण्यासाठी प्रोत्साहन द्या. चॅप्टर नंबर सहा आहे चेंजिंग माइंडसेट्स अ वर्कशॉप. मानले की मानसिकता बालपणापासूनच विकसित होऊ लागते आणि ती बदलणे सोपे नसते, परंतु आपण आपल्या विचार करण्याची व्याप्ती वाढवून आणि नवीन विचार स्वीकारून आपली मानसिकता बदलू शकता आणि विश्वास ठेवा की ते आपल्या जुन्या दृष्टिकोनापेक्षा खूप चांगले असेल. आपले मन आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देते. इथूनच आपली मानसिकता तयार होऊ लागते. अनेक वेळा आपण गोष्टींचा चुकीचा अर्थ लावतो, ज्यामुळे आपल्याला चिंता आणि उदास वाटते. कग्निटिव्ह थेरपी यात समाधान करण्यासाठी मदत करू शकते. ही थेरपी तुम्हाला विचार करण्यास मदत करेल की केवळ मार्क्स हेच त्याची बुद्धिमत्ता दाखवू शकत नाहीत. अपयशी होणे हे फक्त आपल्या प्रगतीचा भाग आहे. कग्निटिव्ह थेरपी लोकांना हे समजून घेण्यास मदत करते की त्यांनी स्वतःविषयी जो विचार केला आहे तो दगडावरची रेष नाही. त्यांची विचारसरणी चुकीचीही असू शकते. जर तुम्हाला माहीत आहे की तुमचे Fixed Mind set आहे आणि तुम्ही ते बदलू इच्छिता, तर तुम्ही अगोदरच एक महत्त्वाची लढाई जिंकली आहे. हे लक्षात ठेवा की तुमची मानसिकता सहज बदलणार नाही, कारण तुम्ही या विचारसरणीतच वाढले आहात आणि तुम्हाला आतापर्यंत असेच वाटत आले आहे की जीवनाकडे बघण्याचा फक्त हाच दृष्टिकोन असतो. खऱ्या अर्थाने तुमचे विचार बदलण्यासाठी थोडा वेळ जरूर लागेल, पण या आशेला कायम ठेवा की लवकरच तुम्ही स्वतःला स्वतंत्र अनुभवू लागाल आणि नंतर आपोआपच प्रयत्न न करता तुमची विचारसरणी सकारात्मक दिशेने जाईल. तर मग तुम्ही काय विचार करत आहात? Growth Mind set स्वीकारण्यात अजूनही उशीर झालेला नाही. प्रत्येक नवीन सकाळ बदलण्यासाठी एक नवीन संधी घेऊन येत असते. तर तुम्ही या पुस्तकात दोन प्रकारच्या मानसिकतेबद्दल शिकला आहात, जे आहे निश्चित मानसिकता म्हणजे Fixed Mind set किंवा आणि वाढीची मानसिकता म्हणजेच Growth Mind set. निश्चित मानसिकता असलेले किंवा Fixed Mind set असलेले मानतात की आपण मर्यादित क्षमतेसह जन्मलो आहोत आणि शिकणे किंवा मेहनत करणे व्यर्थ आहे. खरे तर Fixed Mind set असलेले पराभवाची भीती बाळगतात की जर ते अपयशी झाले तर त्यांची प्रतिभा खराब होईल आणि सर्वजण त्यांना अपयशी मानतील. त्यामुळे ते आव्हानांचा स्वीकार करू इच्छित नाहीत. तर Growth Mind set आपल्याला शिकवते की शिकण्याला कोणताही शेवट नसतो. यात आपण आपल्या चुका सुधारून सतत सुधारणा करत राहता. अपयश आल्यानंतरही आपण जोखीम घेण्यास तयार असता आणि आपला प्रयत्न करत राहता आणि शेवटी हेच प्रयत्न करणे तुम्हाला जीवनात खूप यशस्वी बनवते. तुम्हाला हेही समजले की तुमच्या मानसिकतेचा तुमच्या जीवनावर किती खोल परिणाम होतो. जेव्हा तुम्ही एखाद्या समस्येला सामोरे जाता तेव्हा Fixed Mind set तुम्हाला हट्टी बनवते, ज्यामुळे दुसरा मार्ग दिसत नाही. तर Growth Mind set तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवून त्या समस्येचे निराकरण करण्यात आणि जीवनात पुढे जाण्यास मदत करते.
Fixed Mindset तुम्हाला जाणीव करून देतो की तुमच्यामध्ये काही कमी आहे, तर Growth Mind set तुम्हाला जाणीव करून देतो की आपले उद्दिष्ट हे परिपूर्ण होणे नाही, तर दररोज सुधारणा करत स्वतःला पुढे घेऊन जाऊन एखादी व्यक्ती बनणे हे आहे. स्वतःबद्दल आपली मते बदलणे थोडे कठीण आहे, पण अशक्य नाही. आपल्या स्वतःच्या विचारांनी आपल्याला मागे खेचू देऊ नका आणि कधीही शिकणे व प्रयत्न करणे थांबवू नका, कारण ज्या दिवशी तुम्ही मान्य केले की तुम्हाला सर्व काही येते आणि तुम्हाला शिकण्याची काही गरज नाही, त्या दिवशी खरे तर तुमचा पराभव होईल. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुम्हाला ही ऑडिओ बुक समरी कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही बुक समरी ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद. यानंतर घेऊन येत आहे एक नवीन बुक समरी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, नवनवीन पुस्तके वाचत राहा आणि आनंदी राहा.